AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सगळे सोयऱ्यांचा कायदा सरकार आणि जरांगे यांनी मिळून काढला. निवडणूक लढवण्याचं स्वातंत्र्य सर्वांनाच आहे. शक्तीपीठ महामार्गाचा विषय सरकारने संपवला आहे. भूसंपादन आम्ही थांबवतो असं सरकारने सांगितलं आहे. 14 जिल्ह्यात आत्महत्येची परिस्थिती तयार होते. या 14 जिल्ह्यात समित्या नेमल्या आहेत. निकालावर ज्याला संशय आहे त्याला चौकशी करण्याचा अधिकार आहे. निवडणूक झाली की पक्ष संपला. तुम्ही जेव्हा मंत्री होता तेव्हा तुम्ही सर्वांचे मंत्री आहात. अजित पवारांबद्दल संघातल्या कोणत्या तरी एकाने मत व्यक्त केलं म्हणजे ते संघाचे मत होत नाही.
मागण्या त्या वाढतच चालल्यात, कसं पाहता याकडे?
नाही, माझं म्हणणं असं आहे की सगळे सोयरे या विषयातलं नोटिफिकेशन काढताना सरकार आणि मनोज जरांगे पाटलांनी मिळून काढलं. त्याच्यावर आता सजेशन्स ऑब्जेक्शन सुरू आहे. जी 10 लाखापर्यंत संख्या गेली, 6-6.5 लाखापर्यंत सजेशन ऑब्जेक्शन्सना डिपार्टमेंट डील करू शकलो. आता थोडंसं काम राहिलं आहे. तर त्याच्यामध्ये मी म्हणतो त्या लाईन्सवर गेलो तर मग सगळे सोयऱ्यांचं नोटिफिकेशन हे काही नवीन नाही. ते 2017 साली माननीय देवेंद्रजींनी फक्त तो कायदा आदिवासी समाजाने स्वीकारला नाही, कारण त्यांचं म्हणणं होतं की आमच्या अज्ञानाच्या काळात आम्ही अत्यंत रिमोट प्लेसमध्ये जंगलांमध्ये राहण्याच्या काळामध्ये खूप जणांनी खोटी आदिवासी सर्टिफिकेट घेतली आहेत. तुम्ही रक्तसंबंध म्हटलं तर खोट्यांच्या मुलांना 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 मिळेल, तर आमच्याकडे मात्र व्हेरिफिकेशन ठेवा. बाकीच्या सगळ्या समाजांनी रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा स्वीकारला.
एक उल्लेख केला की शरद पवार या काळात अनेक वेळा सत्तेत होतं, मग आरक्षणाचं बीजच घोंगडं कोणी ठेवलं आणि आतापर्यंत 300 आत्महत्या झाल्या, मग त्याला जबाबदार कोण?
नाही, तर जबाबदारी कोण असा प्रश्न उपस्थित करण्यात पॉईंट नाही, कारण प्रश्न नेहमी संपवण्याकडे जायचं असतं. आता तरी सर्व नेत्यांनी एका टेबलवर बसून त्या नेत्यांनी पण एकदा हे समजून घेण्याची आवश्यकता आहे की रक्तसंबंधातला कायदा काय आहे आणि सगळे सोयरेचा अर्थ काय आहे. माझं चॅलेंज आहे हो. अनेक नेत्यांना ह्या विषयामधले बारकावे माहिती नसताना ते काय भाषण करतात, त्याचे अर्थ काय होतात, त्याच्या भाषणाने कोण कोण आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत जातं, हे विचार करा ना.
नाही, जरांगेने ते नेमकं काय सांगितलं? कारण जरांगेंना रक्तनाते संबंध म्हणजे तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे जातीत दाखला आरामात मिळू शकतो, पण जरांगेने जो शब्द वापरला आहे सगळे सोयरे, त्याच्यामध्ये
त्या त्या भागामध्ये त्याच विषयाला वेगळा शब्द वापरतात. सगळे सोयरे नाही, मी नोटिफिकेशन वाचलं काल, मी आता खूप खोलात चाललो आहे. जे नोटिफिकेशन वाशीला तयार झालं आणि ओके म्हणून जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन संपवलं. ते नोटिफिकेशन जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांनी, त्यांच्या कायदेतज्ञांनी तयार केलं. स्वाभाविकपणे रात्रभर मुख्यमंत्री महोदय आणि सेक्रेटरी भांगे जागे होते, जे सारखे एकमेकांना व्हॉट्सअप करायचे. अरे त्यांनी एक दोन वाक्य जोडली, मग मुख्यमंत्री महोदय म्हणायचे की हे चालेल का, भांगे म्हणायचे की नाही यातलं एक वाक्य चालेल. मग यांना विचारलं जायचं. मी तुम्हाला रात्रभर एक्सरसाइज सांगतो. सुट्टी असूनसुद्धा गव्हर्नमेंट प्रेस ओपन करायला लागला, कारण हे गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रिंट करायला लागतं.
काय सांगाल?
तर त्या आंदोलनाला अर्थ नाही. एखादी गोष्ट कळून न कळण्यासारखी करणं कसं आहे, आपल्या समाजामध्ये नाही, इन जनरल मानवी समूहामध्ये झोपलेल्याला उठवणं फार सोपं असतं, त्याने सोंग घेतलेल्याला काय उठवणार. जर मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक या निवडणुकांमुळे अजूनही आचारसंहिता आहे, ती 26पर्यंत चालायची म्हणून अधिवेशन 27ला आहे, तर त्याचा जो GR आहे तो त्याच्यानंतर निघणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता लगेच काही त्यांनी बिघडलेलं नाही, कारण ॲडमिशन्स आर्ट्स सायन्स कॉमर्सचे चालले आहेत. आर्ट्स सायन्स कॉमर्सला मुलीच नाही मुलांनाही 100% शिक्षण फ्री असतं. हा सगळा विषय प्रोफेशनल कोर्सेसचा चाललेला आहे.
आता जे काम सुरू आहे सहापदरीकरणाचं, त्याच्यावरती नागरिकांचं नाराजी आहे. एक तर रस्ता पूर्ण झालेला नाही आणि टोलचा
तुम्ही कधीतरी मिरजेहून सांगोल्याला गेला असाल अशीच हैराण व्हायचा, आणि आता जा शेवटी एखादी गोष्ट व्हायला आता उदाहरणार्थ रस्ता खणायला तर लागेल, रुंदीकरण तर करायला लागेल, तो कालावधी सगळ्यांचाच कठीण जातो.
नाही नाही, तो प्रश्न नाही माझा.
किंवा तुम्ही अगदी आठवा, पहिला या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रुंद रस्ते हे गडकरी म्हणायला, त्यांना रोडकरी म्हणायला लागले. मुंबई पुण्याच्या रस्त्याच्या कामाच्या वेळेला तुम्ही म्हणजे रोज गडकरींना शिव्या घालायचे. आता आता कसं वाटतं, बरं वाटतं की नाही? त्यामुळे अशा प्रकारची कामं पूर्ण होईपर्यंत थोडा त्रास पडणार.
नागरिकांचं काय म्हणणं होतं की नाही, पण नागरिकांचं हेच म्हणणं होतं की रस्ता पूर्ण झाल्यानंतर आम्हाला टोल द्यायला हरकत नाही, पण काम चालू आहे तोपर्यंत टोलची माफी द्यावी.
तो जुन्या रोडचा टावला आहे ना, वाढीव नाही तो.
288 जागावर चाचपणी आता आम्ही सुरू केली असं ते म्हणतायत.
नाही, मगाशी जसं उद्धवजींचं सांगितलं तसंच मनोज जरांगे पाटलांचं, ज्याला ज्याला जे करायचं आहे त्याचं आपल्या लोकशाहीची ब्युटी अशी आहे की तुम्हाला करता येतं आणि मला करता येत नाही असं नाही, तुम्हालाही करता येतं मलाही करता येतं. त्यामुळे निवडणूक कोणी लढवायची, प्रवास कोणी करायचा, मागण्या कोणी करायच्या, आंदोलनं कोणी करायची, या सगळ्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे.
दादा, शक्तीपीठ महामार्गासंदर्भात.
मला सगळे सोयरे आहेत ते कोर्टात.
आहे आधीच, आणि दुसरीकडे ओबीसींना पण न्याय मिळालाय, फक्त ती पटवून देण्याची भूमिका तेवढीच सरकारची राहिली असं म्हणायचं.
सरकारची नाही, सरकार तर वारंवार हे मांडतच आहे. या दोघांनी आपण सगळेजण या समाजाचे घटक आहोत, एकमेकाच्या उरावर बसून मारामाऱ्या करण्यासाठी आपण दुश्मन नाही आहोत, तर टेबलवर बसू आणि समजून घेऊ. म्हणजे आता OBCलाही समजून सांगितलं पाहिजे की बा कुणबी नोंद सापडल्यानंतर कुणबी दाखला देऊया की नको, कुणबी नोंद सापडल्यानंतर द्यायलाच पाहिजे.
मग ते जास्तीचं काय मागतायत? तर कुणबी नोंद सापडलेल्याच्या नातेवाईकांना द्या. तर नातेवाईक ही कन्सेप्ट सुप्रीम कोर्टाने ठरवली, घटनेने ठरवली की आपला देश हा पितृसत्ताक असल्यामुळे तो असा वारसा घ्यायचा, पंजोबाला होतं मग आपोआप आजोबाला मिळेल, आपोआप वडिलांना मिळेल, आपोआप मुलांना मिळेल, आपोआप भावाला मिळेल, आपोआप चुलत भावाला मिळेल, हां, तर आपोआप बहिणीला मिळेल. पण मग ती बहीण लग्न होऊन त्या घरात गेली तर त्या घरामध्ये जर हे नातेसंबंध रक्तसंबंध नसतील तर तिच्या घरात लग्न होऊन गेली त्या घरामध्ये नाही मिळणार, तिला मिळणार, तरी तिला मिळणार, ती निवडणूक लढू शकणार. Not necessary ती लग्न होऊन ज्या घरात गेली त्या नवऱ्याला मिळणार, not necessary की तिच्या मुलांना मिळणार. आता हा कायदाच आहे. मग तुम्हाला कायद्याच्या अंतर्गत ज्यांना सर्टिफिकेट आपोआप मिळावीत असं म्हणतात त्याला OBCचा विरोध आहे का? ते म्हणजे आम्हाला त्याचा विरोध नाही आहे, विरोध असू शकत नाही. मग त्यांनाही अडचण येईल ना, कारण त्यांच्याकडे पण एखाद्याला सर्टिफिकेट मिळालं तर मुलाला मुलीला मुलं चकरा मारत बसायला लागेल.
झाला ते शक्तीपीठ महामार्ग महामार्ग रद्दच करावा अशी मागणी अनेकांच्या भूसंपादन आता करण्याची प्रक्रिया थांबवलेली आहे.
विषय संपला आज सगळ्या पेपरला बॅनरला शक्तीपीठवाला म्हणताय ना, झालं नाही नाही नाही, पण आज काल सरकारने निर्णय घेतला आणि आज सगळ्या पेपरला बॅनर लाईन आहे की महाराष्ट्रामध्ये या विषयामध्ये आम्ही लँड ॲक्विजिशन करणार आहे. संपला विषय. एखादं काय झालं आपल्याकडे आंदोलन आपले चालतच ठेवायची, चालतच ठेवायची. लोकांनी विचार केला पाहिजे ना किती मोर्चांमध्ये जायचं.
म्हणजे आंदोलन
आता
का रद्द केलेली आहे, पुन्हा घेण्याची काय सांगाल?
नाही, जे जे चाललं आहे ते चुकीचं चाललं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी कडक इशारा दिला आहे, यातल्या दोषींची आम्ही खैर त्यांचे खैर नाही, त्यांना आम्ही शासन करू. आणि CBIकडे त्यांनी इन्क्वायरी दिली आहे.
दादा, नाही लोकसभेच्या
मोदीच्या पहिल्याच कॅबिनेट
स्वयंसेवक संघानं थोडीशी नाराजी व्यक्त केलेली होती. आता रामदास कदम देखील काल म्हणाले अजितदादांना थोड्या थोड्या दिवसानंतर आपल्याकडे घेतलं असतं तर चाललं असतं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्याही अधिकृत नेतृत्वाने असं म्हटलेलं नाही.
कुठेतरी अजितदादांवर खापर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देशभरामध्ये संध्याकाळची शाखा म्हणजेच ध्वजाला वंदन करून प्रणाम करून प्रार्थना केल्याशिवाय न जेवणारी करोडो संख्या आहे. त्यातल्या एखाद्या स्वयंसेवकाने मत व्यक्त केलं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मत असू शकत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ठरलेले आहेत.
भूषण
शिंदेगट सुद्धा आता अजितदादांवर ह्या सगळ्या महायुतीच्या पराभवाचं खापर आता शिंदेगट सुद्धा अजितदादांवर फोडतोय.
शिंदे गट म्हणजे एकनाथजी शिंदे. एकनाथजी शिंदे जेव्हा म्हणतील त्यावेळेला ते त्यांच्या पक्षाचं मत असेल. भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्रजी, ते जेव्हा म्हणतील तेव्हा ते भारतीय जनता पार्टीचं मत असेल. चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील म्हणेल ते तेव्हा त्याचं व्यक्तिगत मत असतं.
दादा, एक शेवटचा, नीट परीक्षे.
दादा, एक शेवट.
त्यांच्या म्हटले की मुंबईमधल्या काही जागा आणि राज्यातल्या ज्या जागा आम्ही लढवल्या होत्या ते कशामुळे पराभूत झालेले आहेत त्या ठिकाणी उमेदवारी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. एकंदरीत त्यांनी शंका देखील व्यक्त
हे त्यांनाही म्हणता येतं, हे देवेंद्रजींना म्हणता येतं. आणि देवेंद्रजी म्हणाले, तेही म्हणाले, देवेंद्रजी म्हणाले ना की खोटा नॅरेटिव्ह तुम्ही निर्माण केला, किती दिवस टिकणार आहे खोटा नॅरेटिव्ह? मी तुम्हाला एक काम देतो, विथ यंत्रणा देतो की तुम्ही ज्या ज्या बूथवर BJPला म्हणजे महायुतीला मतदान कमी मिळालं तिथे तुम्ही महायुतीला मतदान केलं नाही आणि त्यामुळे मोदीजी काठावरचे पंतप्रधान झाले. आणि काठावरचे म्हणता येणार नाही कारण NDAला तर 298 आहेत, पण स्वतःच्या 272 मिळवता आल्या नाहीत, याबद्दल समाधानी आहेत का? तुम्हाला 90% लोक असं म्हणले की त्यावेळेला ते होऊन गेलं, पण प्रत्यक्षामध्ये निकाल आल्यानंतर आम्हालाही जर कसं जर झालं असं नको करावं, हे जर नाही झालं तर एक दिवसभर तू म्हणशील ते काम मी करेन.
कोल्हापूरच्या
दादा, तुमच्या
दादा दादा दादा.
संदर्भात देखील तेच विषय.
मी म्हण की जरी वडिलांकडे व्हेरिफिकेशन असलं तरी मुलाने अर्ज द्यायचा आणि मग 3 आठवड्याची नोटीस आम्ही म्हणजे नोटीस बोर्ड लावणार की कोणाची काही ऑब्जेक्शन आहे का? अरे बापाच्या पोराला व्हेरिफिकेशन द्यायला कोणाचं ऑब्जेक्शन असणार आहे?
एनडीएत पुन्हा जाणार नाही असं उद्धव ठाकरे काल वर्धापन दिनाच्या निमित्तानं म्हणले. काय एकूणच यावरती आपलं?
नाही, त्यांनी काय म्हणावं काय न म्हणावं, त्यांनी काय निर्णय करावा काय न निर्णय करावा हा काही माझा विषय असू शकत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की NDAत पुन्हा जाऊ नये. पण एक तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये आज जे आपण म्हणू तसंच उद्या करू याची काही गॅरंटी नसते. मी शासनाचा प्रतिनिधी असून सुद्धा जी फॅक्ट आहे ती आहे, कारण शेवटी या महाराष्ट्रामध्ये 20 लाख सरकारी कर्मचारी असतील तर प्रत्येकाला चांगलंही म्हणू नये वाईटही म्हणू नये. त्यामुळे मी काय सरसकट जात पडताळणी खात्यामधला प्रत्येक माणूस हे करतो असं म्हणत नाही, पण साधारणतः अनुभव तुमचा माझा हा आहे. देवेंद्रजी म्हणाले की हे झंझटच नाही पाहिजे. शेवटी घरामध्ये वडिलांना जर जात पडताळणी झाली, व्हेरिफिकेशन झालं, तर वेगळी मुलाला कशाला करायला पाहिजे, वेगळी पुतण्याला कशाला करायला पाहिजे, वेगळी घरातल्या बाकी. त्यामुळे त्यांना असं मग रक्तसंबंध, ब्लड रिलेशन नावाची घटनेने तयार केलेली, कायद्याने केलेली जी व्याख्या आहे त्या व्याख्येत बसणाऱ्या कोणालाही वेगळं जात पडताळणी करावं लागणार नाही. काल मी अभ्यास करताना लक्षात आलं की त्यातही खूप खुट्या मारून ठेवल्या आहेत. त्या येत्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दोन्ही आग्रह धरणार की खुट्या काढा पाहिजे. मी आता एकदा हे ठरलं ना की वडिलांच्या मुलाला व्हेरिफिकेशन नको, एका सेकंदात द्या ना. त्यांनी खुटी काय मारली मी काल वाचली तर 3 आठवड्याची नोटीस द्यायला, तर आता ही नोटीस कशाला पाहिजे आणखी, हे पुन्हा पैसे घेण्याचा मामला. आता हा रक्तसंबंधातला कायदा आणि सगळे सोयऱ्याचं नोटिफिकेशन याच्यात काहीही फरक नाही, काही फरक नाही. सगळे सोयऱ्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कुणबी नोंद असली तर कुणबा दाखला का, ओके. दाखला मिळाल्यानंतर कुणबी माणसाचं व्हेरिफिकेशन झालं तर त्याच्या रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशन वेगळं करावं लागणार नाही. That is called सगळे सोयरे. रक्तसंबंध नावाचा शब्द आणि सगळे सोयरे नावाचा शब्द हे समान आहेत.
मग कुणबी समाजाचं म्हणणं आहे का की कुणबी नोंद सापडली तरी त्यांना सर्टिफिकेट देऊ नका, असं त्यांचं नाही आहे म्हणणं. त्यांचं म्हणणं की सरसकट सगळ्यांना कुणबी करू नका, सरसकट सगळ्यांना कुणबीचे व्हेरिफिकेशन देऊ नका. नाही देता येते, त्यांना येत नाही, कोर्टात टिकणार नाही तो. जातीच्या संबंधात, दाखल्याच्या संबंधात सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर चालतं. नवनीत राणांचं सुप्रीम कोर्टापर्यंत चाललं, आणखी 10 सुप्रीम कोर्टापर्यंत चाललं. आपल्या देशामध्ये खूप गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत, जसं मिलिटरी चांगली झालेली आहे, तसं अशा प्रकारच्या अन्यायाच्या विरुद्ध थेट सुप्रीम कोर्टापर्यंत दाद मागता येते, न्याय मिळतो. आणि त्यामुळे एकदा OBCचे नेते, मराठ्यांचे नेते, OBCचे वकील, मराठ्यांचे वकील, सरकारचे प्रतिनिधी आणि सरकारचे वकील अशी एक 20-22 जणांची मोठी झाली की ती सभा होते, मग ती बैठक होत नाही, मग ती मिटिंग होत नाही. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनने मी माझ्या माणसांना कामाला लावलं आहे. मला 2 दिवसामध्ये चार्ट मिळणार आहे. रक्तसंबंधामध्ये हे आहे, सगळे सोयरेमध्ये आहे, रक्तसंबंधामध्ये हे काय उलटं करू, सगळे सोयरेमध्ये हे मागितलं रक्तसंबंधामध्ये आहे, सगळे सोयरेमध्ये हे मागितलं रक्तसंबंधामध्ये आहे. अरे कशासाठी भांडताय? गैरसमजावर भांडतोय आणि हे गैरसमज तेल घालून ती आग प्रज्वलित करण्याचं काम राजकीय नेते करतायत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.